एवढं का वीस रुपये
घ्या वीस रुपये घेवडो, वीस रुपये फक्त, वीस रुपये फक्त, वीस रुपये गावठी घेवडा वीस रुपये. भाजी खाणार तेव्हा आठवण काढणार घेवड्याची,
बाबल्याची.
बाबल्याची. तर आत्ता वाजले होत, किती वाजले? साडेसहा वाजलेत आणि साडेसहा वाजता बघा
साडेचार हजार.
वाजले साडेसहा. मी बघून येते गाड्या, तुझ्या नादाक लागान का? पटापट बांधाक लाग, धुतलं बांधा या पटाकन, लगेच आपले घेऊन गेलं. भाजी सकाळी लवकर काढलास ना की ताजी राहत. तर चला जाऊया भाजी घेऊन. पुष्पाच्या नादाक का सकाळी
बाजारात भाजी कोण घेणार? अयो.
तुमका फालतू वाटलं घेणार ना? तुमका काय वाटलं गिऱ्हाईक येणार नाही की?
घेवडा
मुळ्याच्या भाजी आहे
त्या काय वाटत नाही, मरणाची असता.
असली तरी माणसं घेणारी बरोबर घेतो, कोणाकडची घेऊची आहे ती. गो राप्या चल.
त्यांना तो युट्यूबवर दिसणार. हा हो बघ पुष्पा चालला.
भाजी सकाळीच गेली का काढू की?
हो.
जा ना, जागा येऊ दे यायला किक किक करीत राहा. तर मित्रांनो हे बघा पुष्पाताई आली शेवटी बाजारात आणि हे बघा विकता घेवडो विकता. मुळ्याची भाजी सकाळीच इल्या इल्या विकून झाली पटापट. चला चल्लास आता तुमका डायरेक्ट ह्याच्यात
घेऊन चाललो आम्ही घरा.
नारळ झाले सपू, मग घेवडो घेऊन जावा.
नारळ दिलो. तुम्ही ह्याच्या घेऊन येलात
कधी म्हणजे कधी वाजता माझ्या खिशात?
आमच्याकडे लक्ष ठेवा.
तुमच्याकडे लक्ष काढा, तुम्ही आमच्याकडे ठेवा लक्ष, आम्ही तुमच्याकडे काय ठेवणार?
भाजी भाजी
काय हो नारळ कशी दिले? ना आमका वीस वाला दे.
नाही पंचवीस वाले पंचवीस
ए वीस वाला दे रे. खरोखर खरोखर.
कसं घे बाय.
तर चला मित्रांनो जाऊया बाजारातनं फिरायला येऊया. पुष्पा तोपर्यंत विकता भाजी आपली आणि आपण जरा बाजारातनं फेरफटको मारून येऊया. बरेच दिवस इलाव नाही आचऱ्याच्या बाजारात. काय हो, काय म्हणतास? झाडा कमी आणला. अरे
घ्या कोथिंबीर घ्या, मेथी घ्या, कोथिंबीर घ्या इकडे.
फुकट घ्या, फुकट घ्या.
तर या तुमचे शतशः आभारी आहे आम्ही. या आमच्या तुम्ही इथं आलात.
पुढे काय मग काय म्हणतात टमाटे?
रुपये किलो. काय म्हणणार दादा, म्हणण्यासारखं काय ठेवलं नाही तू आता.
मी काय ठेवलंय ना.
चला आधी मी माझ्या रंगमंचावर बसतोय हा, आणि मग काय तर तुका मी सविस्तर सांगते.
घ्या कांदे घ्या वीस रुपये किलो, कांदे घ्या वीस रुपये किलो.
हा बोल आता काय तर बोल.
आता काय भाजी कांदे बटाटेच आणला.
आणि काय वाय तुका सोना तर काय आम्ही विकू शकत नाही बाबा.
भाजी बिजी सोना नाही ऐकू शकत.
या आम्ही आपल्या इकतो
मग भाजी बिजी नाही गमली म्हणून म्हणतोय.
भाजी आहे ते काय ते बघ, पोर बोमाटत शाळा सोडून पोर बोमाटत ते बघ
टमाटे कशी किलो?
बघ.
टमाटे कशी?
टमाटे तीस रुपयांनी दिले घे.
नाही नाही, शाळेत जातात ते पोरगे.
ह्या बरोबर हा.
शाळेत जात आज गुरुवार आता होय कसो मग.
सावडावात खयचे मास्तर?
दुकान.
दुखंडे मास्तर शंभर टक्के बघणार व्हिडिओ, कारण लोक शिक्षकच बघतात व्हिडिओ.
ए शाळेत जाता का विचारते का?
नाही मला कितवी तर आठवी तर माझ्याकडे कसो का?
ए आज होय कसो विचार,
हा
होय कसो विचार.
ह्यो पाटी पाटी काय करता
ए ए ए मस्करी, ए मस्करी नाही, खरोखर शूटिंग घे, चेष्टा द्वेष नको.
मग?
हे पन्नास एक पोरं ते शाळा सोडलेली होत. मस्करी नाही, तू खालना वरपासून ना टोकापर्यंत शूटिंग घे खरोखर. माझा ऐकणार असला तर मग
हे शाळा सोडला ह्यो मग माणसात नाही हो, काय पण सांग.
ए मी माणसात नाही ना ह्यो खालना खालना शूटिंग करत ये.
घ्या कांदे घ्या वीस रुपये किलो, कांदे घ्या वीस रुपये किलो.
एक पोर मोजत यायचो, ह्यो एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे पोर मोज.
ह्यांनी सगळ्यांनी शाळा सोडून भाजी विकूचं काम केलं.
अरे भाजी माणसात ना उठले ते, शाळा सोडले नाही सगळ्यांनी.
माणसात न मेल्या उठले एकदा म्हणतात
मग म्हणून ते ऐक तरी, म्हणून प्राथमिक शाळा बंद होतायचं कारण काय बघ, हे पोर सगळे इकडे येले गावले ना मोजायचे, ह्यो एक नंबर गण्या, दोन नंबर सन्या, असे मोजायचे, लक्षात ठेव.
वर गावले माका.
आणि उद्या शाळेत जाऊ या तुझा इथं बघून. दादा या.
हे लसूण दे वीस रुपये.
ए चाळीसची देते शंभर घ्या.
नको
कशी आहे रे लसूण?
नाही काय येत
शंभर रुपये पाव किलो.
हे काय चाळीसची लसूण घाल, लसूण.
दे.
दिवसेंदिवस लसूण मागच होईत चालली या.
आम्ही सड्यावरची लसूण आई,
पैसे.
ए पळसम सड्यावरची.
कशी किलो रे? पळस मात्रे.
हा
हा, आणि मिरची खाणार ती कडेच्या सड्याची.
हा मिरचीचा बाबा घे, शूटिंग चालू आधी बघ.
ती कशाक का ना कायम असता तुझे
ती दुकान जा सविस्तर दोन वाजता आहे दुपार, तुका सगळा डिटेल देत.
तर माका माहिती आहे तू.
घ्या कांदे घ्या वीस रुपये किलो, कांदे घ्या वीस रुपये किलो.
ए, कोबी दहा रुपये गरीबाला खाऊ द्या. कोबी दहा रुपये. ए, नवीन नवीन नवीन.
हा सरकार आपला असा भ्यायचा ना आता. लाव रे वाटे दहा रुपये. बघून घे बघून घे, आज कोबी दहा रुपये, कोबी दहा रुपये. चलो चलो चलो. कोबी देऊ फक्त दहा रुपये.
कशी
देऊ का एक दिवसाची भाजी दहा रुपये.
घेऊया घेऊया नंतर घेऊया,
हे मालवणी मालवणी काहीतरी होऊन दे.
मालवणी हमको नहीं आती भैया, हम है गुजरात के.
नंतर घेऊया.
काय नाही,
महाराष्ट्र गेला गुजरात मध्ये, महाराष्ट्र गेला गुजरात मध्ये,
घे जा घे जा. शंभरला पाव किलो आहे.
काहीतरी करा महाराष्ट्र आपला रावसाठी मराठी माणसाने.
चलो पाव किलो घेतलं.
बरोबर आहे.
मराठी माणसं हवी की नाही महाराष्ट्रात?
काय हो द्राक्ष कशी?
शंभरला दीड किलो. कशी म्हणजे गोड तुका माहित नाही.
<laughs> तुम्ही गोड नसली तरी गोड करून सांगशे.
हा ताई धरून उभं राहू.
पुष्पाक विकूक ठेवलंय आणि मगाशी इला इला मुळ्याची भाजी कपवला बरीचशी. आणि घराकडनं सांगलेलं होतं तुम्ही आज भाजी काय कपून येतास, पण त्यांका दाखवली. <coughs> तर चला.
सगळे लाईव्ह सगळे मुंबईत ना, आम्ही टी व्हीवर बघायचो बसान.
हम्म हम्म हा हा
रात्री कामच बारा वाजता. बाकी काय व्यवस्थित?
बाकडे.
आम्ही रोज बघतो तुमचे कार्यक्रम.
हो पुष्पाताई वाटे कसे दिले? कसे? एकही दिला नाही मग काय उपयोग नाही तुझो. जेवढो हो
एवढं वीस रुपये.
खयचे
हे पंचवीसान.
पंचवीस नाही. हा बोला काय म्हणता? काय नाही हो, आचऱ्याच्या बाजारात भाजी घेऊन इलं इकू.
मस्त लागतं.
कुठली? घेवड्याची, मुळ्याची. म्हणून आज भाजी इकू घेऊचा लागला पुष्पाताई आणि मी. घेवडो घ्या घेवडा, ताजा ताजा घेवडा, वीस रुपये, फक्त वीस रुपये, स्वस्त आणि मस्त. पुष्पा बघा पहिल्यांदाच बाजारात इलं आचऱ्याच्या तेव्हा.
हम्म.
हा हे बघा बऱ्याच जणांच्या सबस्क्रायबरांचे आमचे विचारतात कसले हे वाल्याचे नाही गे, त्याका काहीतरी म्हणतात काय त्या उकडे उकडे तांदूळ.
वाल्याचे तांदूळ आहे. वाल्याचे उकडे तांदूळ
हा
आणि हे बेळ्याचे सुरई
सुरई उकडे तांदूळ
आणि नाचणे
नाचणे आमच्याकडे मिळतात, त्यामुळे काय टेन्शन नाही.
कुळीदही मिळत असते.
कोळी दव मिळतात. हे हे उकडे तांदूळ नसतात ना, म्हणून गोंधळ होता, बाकी काय नाही. आचऱ्याच्या बाजारात गेलास तर येवा, हे बघा हे मिळतले तुमका.
पायली तीनशे वीस.
ह्या वाक्य गेला तुमचा, सख्खी बहिणा ती भंकस करता.
मग येऊ दे ना.
भंकस करणार की हात तेवढाच असा
नाही नाही, व्यवस्थित आहे.
मग.
पुणग्या जरा रागीट ना का?
होय रागीटच आता जरा तो वाईट आहो. आता असाच बघतला तेव्हा माका गाळी घालतला. घेवडो घेऊन इला विकू घेवा. पाडा भारी म्हणता तो खयचो सांगा त्याका. व्हायरल ती. मुळ्याची भाजी हवी. हा असं जमनीक धरून नाही चालत बाय. चला येवा.
आम्ही बघतो तुमचे व्हिडिओ.
बघतात मग जो घेणार तो युट्यूबवर दिसणार.
किती वीस ना?
होय होय.
घेणार तो युट्यूबवर दिसतो.
नाही असं नाही, नाही घेणार तो दिसणार,
तशी ॲडव्हर्टाईज भारी करतो, ॲडव्हर्टाईज भारी करतो पण तू घेणार तो युट्यूबला दिसणार.
नाही घेणार तो दिसणार. मग बरोबर आहे. हे बघा आपले सबस्क्रायबर आणि यांचं यूट्यूब चॅनल पण आहे.
नमस्कार,
तुम्ही खंयसरले चिंद्रातले?
मी चिंद्रातलो, इथे मुंबईत असतं.
मुंबईत असता?
मी करी व्हिडिओ पहिले, पण आता सध्या बंद केला. मुंबईत गेल्यापासून टाइम गावना नाही, मध्ये मध्ये गावलो की करतोय.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
तुमचा भारी करतास तुम्ही, एक नंबर असा. तसेच करीत राहा आणि आमच्या आत्र्या बित्र्याचा बाजार दाखवत राहा.
होय होय, thank you. आचऱ्याचो बाजार कायम असता आमच्याकडे.
तुम्ही कायम येता यात्र्या? बरं बरं.
घेवडो नाही घेवडो
एवढं या वीस रुपये वाटो. एवढ्या बघूनच गेली.
<laughs> तू ओळखीचं नाही हं.
वळखीचा म्हणजे वळख असा खय की एवढ्या जणांची भाजी उगाची देती का? वीस रुपये वाटो घेवड्याचो. या या मालवणी घेवडा घ्या, खाशात तर होशात.
आणि मगाचा काय ता ही अशी गप्प बसान तुम्ही गप्पवणार नाही हा. बरोबर बोला का ना, तोंड दिलेलं आता बोलण्यासाठी. ए घेवा घेवडो घेवा घेवडो घेवा घेवा, घेणार तो दिसणार, घेणार तो दिसणार. ए येवा भाजी घेवा. अरे घेवा खाऊन बघा. हा आता असे न घेतलेले दिसतलास. हा हा मग सांगा नको. प्युअर गावठी एकदम ऑर्गॅनिक. हा बघतास व्हिडिओ? बघतास मग भारी. मग एवढं घेवा हो खाऊन बघा. <laughs> पावती मग पाडूया, घेवडो घेवा आधी. तर मित्रांनो आजकाल पद्धत अशी झालेली आहे भाजी विकतानाची विकणाऱ्यांची. गावठी आहे ती आमची घरगुती घेणार नाही, पण ते बाजाराची पाणी औषधं मारलेली ती लगेच घेणार आहे.
सगळे बघता टोटली. ती बघित असल्यामुळे मी बघलोय.
कोण मग भाजी घेऊन जावा, बायकोक सांगा बाबल्यांकडनं भाजी आणले म्हणून.
हो बघल्या न्हू.
हां फक्त वीस रुपये तुमका म्हणून, म्हणजे असं वाटो
कसो तो घेवडो वाटो एक जोडी एक जोडी.
एक एक वाटो दी गो. पिशवी नाही आपण गो पिशवी द्यावा. पिशवी अकडे मोफतच.
गोव्यात कधी जावचा?
गोव्याक आता पुढच्या टायमाक
एडिट कोण करता मुंबईवालो?
विनू विनू मुंबईवालो एडिट करता.
हा हो.
हे वीस रुपये वीस रुपये
मुनग्याक बघितलंय मीठ हे का मुनग्या जत्रेक हॉटेलात जेवी मिसळ काय होत हा
काय मुनग्याची छत्री गावला. हा माका आता कळाला हॉटेलात मिसळ खायत होता आता.
उपवास.
घ्यावा घ्या, ऑर्गॅनिक घेवडो, ऑर्गॅनिक घेवडो, फक्त वीस रुपये, वीस रुपये. पुष्पा आपले पैसे प्रामाणिकपणे माझ्याकडे देता.
घेवडो का वीस रुपये.
अरे हो घेवा, भाजी घेणार तो दिसणार युट्यूबला. मजा पुढे माझा का आता प्रामाणिकपणाने सांगते दिसतलं, कट करतलो विनू आता तेका.
Colours of Konkan चे
येवा घेवडो घेवा वीस रुपये घेवा एक वाटो वीस रुपये दे गो, तेंका लावून दी. तुम्ही बघता चॅनल? खंयसुरले बघितल्याशिवाय झोपत लागत.
नाही लागत बघितल्याशिवाय. सगळे सगळे व्हिडिओ बघितले.
हा आता दिसणार तुम्ही. हा वीस रुपये, वीस रुपये घेवडो, वीस रुपये गावठी घेवडो घेवा
घेवडो का वीस रुपये.
घ्या वीस रुपये घेवडो, वीस रुपये फक्त, वीस रुपये फक्त, वीस रुपये गावठी घेवडा वीस रुपये. भाजी खाणार तेव्हा आठवण काढणार घेवड्याची,
बाबल्याची
बाबल्याची.
घेवडो घ्या वीस रुपये, वीस रुपये.
ओ घेवडो घेवा वीस रुपये फक्त, वीस रुपये.
तू घेवडो घेतलं असतं मी व्हिडिओ.
जो घेवडा घेणार तो युट्यूबवर दिसणार, असं आहे. नाही तर भाव कट करणार मध्ये ना त्यांका.
दुसरं भाव असता तर कट करून टाकला.
<laughs> मी काही पण हजर असतोय. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे भाजी झाली आहे, थोडीशी रवली आहे, ती काय खपली नाही.
मी थांबतो जरा. ते बोंबील ठेवले, पवन घेऊन ये. पवन पवन खाली बसलाय ना मच्छी.
बघा जेवढं कोणाक कळत नाही पटकन.
बोंबील घेऊन ये ना थोडे.
मुळ्याची भाजी सगळी खंपली.
बोंबील नाहीत माझ्याकडे थोडे. जा.
चल आता भर जाऊया घरात, वाजलो एक. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ.
उद्या बघतोय, उद्या भरूक कोण नाही ना माझे. बाजू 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 गाडी.
तोपर्यंत बाय बाय.